आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, परस्त्री माते समान म्हणून. नमस्कार, जय शिवराय भावांनो. हा व्हिडिओ बघा एकदा.
तर जे आदिवासी भावसान तर वागण वागीन नाही व्हिडिओ याला सकाळला देख ना म्हणता व्हिडिओ. अरे गोरचेन भाऊ, त्या काही वाघ वाघीण नाही आहेत. सांगू मी तुला आता खरं खरं. लफडावाला.
अरे भेंचो, तुझ्या ह्याची गांड लावडे.
नाही थांब, मी बोलते आता.
हम्म
का रे भाड्या, तुझ्या मध्ये का तुझ्या बहिणी पटवता का तुझ्या घरी? आ मी तर एवढं वाचलेलं आहे, मी एवढं एवढं ज्ञान घेतल्यानंतर
आम्हाला बिरसा मुंडा एकलव्य विषय इतिहास माहिती आहे, असं तर कधीच सांगितलं नाही त्यांनी की तुमच्या बहिणींना पटवा म्हणून.
तुझ्या बहिणींना पटवा म्हणून. तुझ्या घरी काय आया बहिणींना पटवत होते का तुम्ही?
का रे?
हा पटवताय का तुम्ही?
हम्म ए आतापर्यंत गप्प होतो, एकाचे बी व्हिडिओला रिप्लाय नाही केलाय.
मी
तुम्ही शिवीगाळ केली, तुम्ही शर्ट काढलं, तुम्ही केळं काढलं, एकाला बी रिप्लाय नाहीये.
हा
काढा तुमची नाराजगी, आम्ही माफी आम्ही आम्ही माफी पण मागितली तुमच्याकडं.
तुम्ही बहीण भावाच्या डाग कस काय लावला?
हा, त्याच्यानंतर हा व्हिडिओ आलेला आहे. आता भाई नाही काढायचं आदिवासी गाणं, तुमची लायकी नाही. तुम्ही आम्हाला म्हणता लायकी नाही, याच्यामुळं लायकी नाही, विषय संपला.
आणि तो एक नाही, ऐक तू माझं, तो एक शेट्ट उपट्या म्हणतो, मला त्याला एकच सांगणं आहे, तुझ्या घरी काय वीस रुपये खर्च नाही करू शकत का तू? काय तुझ्या आईचे आणि बहिणीचे तू शेट्ट काढतो वाटतं घरात? हा सर्वांचे शेट्ट तूच काढत असेल घरामध्ये.
हे बाया, एक मिनिट. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, परस्त्री माते समान म्हणून. म्हणून याच्या पहिलेचा जो माफीचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या बहिणीच बोललो होतो मी. ज्या गर्वाने आता जे आदिवासी म्हणत होतो ना, त्या गर्वाने नाही बोलणार आम्ही आता.
नाही म्हणणार. जे आदिवासी मी गर्वाने सांगत होती ना, जे आदिवासी म्हणत होती ना, तू ये डायरेक्ट.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थुये नाही बनवायचा.
अरे तुमच्यामध्ये काय बहिणा पटवता का भाड्यांनो?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बा, आतापर्यंत आम्ही शांत होतो, आम्ही आतापर्यंत काहीच बोललो नाही. तुम्ही दिलेल्या शिव्या बी आम्ही हजम करून घेतल्या, पचवल्या. का? कारण आमची पब्लिक नाराज होती. बात इथं बहीण भावाच्या रिश्त्याची आहे आणि जिथं रिश्त्यावर बात आली ना तिथं कोलतो आम्ही बी आता. आता दुसरी गोष्ट,
आणि मला हे माहित नव्हतं, तू ऐक माझं, मला हे माहित नव्हतं. अरे तुझ्या घरी म्हणजे आदिवासी, तू खरंच आदिवासीचा पोटचाच आहे का? मला हे सांग तू.
हम्म
अ तू आदिवासीचा पोटचा जर असेल ना, खरं सांगून जा, तुझ्या बहिणीला तू पटवलंय का? तुझ्या बहिणी खाली आया खाली झोपत असेल का तू रवड्या?
हा एक मिनिट, एक मिनिट.
अ
हे बा, आता गोष्ट डोक्यावरती गेली. गाण्याचा अल्बम मी शूट शूट केलेला होता. शहाण्णव हजार रुपये अल्बमला लावलेले होते मी. मला गमने बसताना ही माझी बहीण आहे, या बहिणीच्या माझ्या संपूर्ण परिवाराच्या अंगावर ओवाळणी करून आम्ही भिकने मागत भिकदान करतो आता.
असा ओवाळून ना दान आहे घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि जय भीम.
जय शिवराय आणि जय भीम.
म्हणा भाऊ, म्हणा भाऊ, जय भीम.
गर्व आहे. जय शिवराय आणि जय भीम.
मानलं मानलं.
स्वतःच्या बहिणीला कोण काय बोललं की राग येतो आणि दुसऱ्याच्या बहिणीला छेडायला जवानी बाहेर येते. वा रे मर्दा.
माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा.